अखिल गोवा मद्यविक्री संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक नऊ मार्चला फोंडा येथे आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक कवळे पंचायत हॉलमध्ये सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घेण्यात येणार आहे. या बैठकीला फोंड्यातील मद्य विक्रेत्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संघटनेनं केलंय. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या महामार्गावरील बारबंदी आदेशाचे गंभीर परिणाम मद्य व्यवसाय विक्रेत्यांवर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे मद्य व्यावसायिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. एकतीस मार्च नंतर महामार्गावरील मद्यालयांचे भवितव्य काय हा प्रश्न गोव्यातील बार मालक संघटनेसमोर आहे. गोव्यातील तीनशे बत्तीस घाऊक विक्री करणारे व्यावसायिक असून मद्य उपलब्ध करून देणारे नऊ हजार चारशे चोपन्न बार आणि रेस्टॉरंट आहेत. या व्यतिरिक्त केवळ मद्य विक्री करणारी अनेक दुकानं आहेत. याबाबत आता सरकार कोणती भूमिका घेते यावर मद्य व्यावसायिकांचं भवितव्य अवलंबून आहे. आता नव्यानं राज्यातील अन्य एकवीस मार्गांचे महामार्गात रूपांतर करण्याच्या निर्णयामुळे मद्य व्यवसायावर मोठं संकट आलंय. राज्यातील अंतर्गत रस्ते महामार्ग म्हणून निश्चित झाले तर राज्यातील अन्य मद्यालयही बंद होणार आहेत. त्यामुळे राज्यातील नव्वद टक्के व्यवसाय बंद होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर फोंड्यातील बैठकीत चर्चा केली जाणार आहे. सध्या अखिल गोवा मद्य विक्रेते संघटना प्रत्येक तालुक्यात जाऊन बंदी क्षेत्रातील मद्य विक्रेत्यांना संघटित करत आहेत. याच पार्श्वभूमीवर गुरुवारी कवळे पंचायत सभागृहात फोंड्यातील मद्य विक्रेत्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीस फोंड्यातील सर्व मद्य विक्रेत्यांनी या बैठकीस उपस्थित राहावं असं आवाहन संघटनेनं केलं आहे.